आमच्या भाऊ बहिणींना. तर आता भाऊ बहिणींनो, काय म्हणजे आपल्याला नुसतं काम येतं आहे की जातं, येतं जातं की येतं भाऊ बहिणींनो. आता काय बघा, आता डबा बघा, डबा बघा बसलोय का. इकडं डबा सकाळी मी भरला होता डबा भाऊ बहिणींनो. आता बघा आणलं ते भजी खायला. आपल्या बॅग गेली ते कामाला, आपली बॅग मगाशी आली बरं का, आली मगाशी. का असं डाळ पण डाळ अशी आता तर म्हणलं एकटे भेटते डाळ. चपाती भरल्या होत्या भाऊ बहिणींनो, काय सांगू तुम्हाला, पण कामच नाही वातावरणामुळे भाऊ बहिणींनो. काम आता आमचे काम आले ते कमी भाऊ बहिणींनो, लय अवघड झालंय आता तुम्हाला सांगायचं. तुमचं काय आता बी आता नक्की सांगा बरं का भाऊ बहिणींनो. तर मी बघा आणलं ते भजी, डबा सकाळी बांधला होता, सोडला बघा डबा आता. भाऊ बहिणींनो, काम आहे ते बी नाही ते बी नाही ते बी आहे ते बी, काय करू. भाऊ बहिणींनो, पालखी आता आहे हातुर्ल्यामध्ये. उद्या भाऊ बहिणींनो आपल्या लिंबात मुक्काम आहे पालखीचा. म्हणजे भाऊ बहिणींनो, आता बरं बघा, माझी तब्येत उतरायला लागली. ते कसं होतंय भाऊ बहिणींनो, काम केलं की वाढते या, आणि नाही काम केलं की आपोआप बघा उतरते भाऊ बहिणींनो तब्येत माझी. आता पितो भाऊ बहिणींनो गार पाणी. एकदा ब्रश गेला का नाही, कुठलं गार पाणी, कुठलं काय जावा, काय नाही. असं आपलं आहे बघा माठ. ते थंड राहतं बघा पाणी भाऊ बहिणींनो. चला मग, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चला मग भेटू व्हिडिओ पुढल्या. Bye bye.